हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग आला आहे आणि ब्लॉग खूप दिवसानंतर आलेला आहे. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा प्लीज. आणि आजचा ब्लॉग आहे मेकअप ब्लॉग. तर मेकअप ब्लॉग सो या निमित्ताने केलेला आहे की मला खूप दिवसापासून मेकअप करायचा होता आणि माझं मला reel पण बनवायच्या होत्या, त्यामुळे मी हा ब्लॉग बनवते. सो आज माझा मेकअप करते आहे स्नेहा. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आम्ही जत्रेला गेलेलो, तो ब्लॉग बघितला का तुम्ही? नसेल बघितलं तर जाऊन बघा. सो त्या ब्लॉगमधली ती मुलगी बघा, मी तिची ओळख पण नाही करून दिलेली तुम्हा तुम्हाला. सो ती आहे माझ्या मिस्टरांच्या मामांची मुलगी. सो ती आज माझा मेकअप करते आहे आणि बघा कसं मेकअप करते कसं नाही. सो अजून मी तयार वगैरे झाली नाही, साडी वगैरे घातलेली नाही आहे, तर मी साडी वगैरे घालते आणि मेकअप तुम्हाला दाखवतेच, तर बघाच. सो ती तिचा मेकअप करते तोपर्यंत आपण स्किन केअर करून घेऊ. सो हॅलो गाईज, ही मेकअप करते तोपर्यंत मी माझी स्किन केअर करून घेते. लवकर कर गं मेकअप. ओके, स्किन केअर केलं म्हणजे कसं फाउंडेशन लावायला जरा <laughs> स्किन केअर केल्यामुळे जरा सोपं पडेल फाउंडेशन ब्लेंड करायला.
तू कामवाली बाई दिसली.
ओके नाही ग? आणि हे आहे प्रायमर. प्रायमर जरा जास्तच लावू का? ठीक आहे. प्रायमर प्रायमरमुळे पण फाउंडेशन चांगलं ब्लेंड होतं. तर बघा स्किन केअर झालं आहे करून. आणि ये ना गं, मी तुझी वाट बघते किती. झालं का स्नेहा? झालं? सो आता आमचा मेकअप फायनल झाल्यावर आम्हाला करायचा आहे, सॉरी reel करायचं आहे आम्हाला, reel reel शूट करायचे आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
A few moments later.
तो बघा आता हिचा मेकअप झालेला आहे फायनली. इतका वेळ वेट करत होते. ये ग इकडे, ती केस सेट करते बघा. झालं का? लिपस्टिक राहिली ना?
ते जरा माझे दुखलेत ना, म्हणून लिप बाम लावलं लिपस्टिक नंतर.
ओके. सो आता मी करते आहे मेकअप. तिचे केस केस सेट झाल्यावरती
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
झोप आली ग मला. बघ ना, मी कधीच हे लावलंय, प्रायमर आणि मॉइश्चरायझर लावून ठेवलंय. चेहरा ड्राय नाही पडणार ना? अरे ऐसा मत बोलो रे, I don't know मत बोलो. हो लाव. नाही नको लाव. हं? लावते. त्याच्यात असेल. तर हा बघा आयशॅडो. मी तुम्हाला एक एक प्रॉडक्ट दाखवते. हा बघितला ना आयशॅडो?
ओके.
आमच्याकडे काही एवढं महागाचं नाही आहे. बी बी फाउंडेशन हे आहे, प्रो कन्सिलर, हा आहे हुडा ब्युटीचा कॉम्पॅक्ट आणि अजून एक आय शॅडो आहे, ते वाला छोटं आहे. तर हा बघा, हा छोटा आय शॅडो आणि हा आहे अंबरचा मस्कारा. आणि ते कुठे आहे आयलायनर? हे बघा, छोटूसा आयलायनर.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ब्लश, प्रायमर तर तुम्ही बघितलाच आहे. तर फक्त एवढं सामान आहे आमच्याकडे मेकअपसाठी. आम्ही काय प्रॉपर मेकअप मेकओवर नाही करत, त्यामुळे आमच्याकडे छोटंसं सामान.
ओके.
जाऊ दे, मी माझं माझंच मेकअप करते. कधी येते काय माहिती.
करते सगळं.
खरंच वाटलं तुला? हा बघा आमचा, याचं नाव काय ठेवायचं गं?
ब्लेंडर. पॉम.
हा आहे आमचा पॉम पॉम. त्याचं नाव पॉम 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 पॉम. छान आहे ना? मस्त. करू का मी?
वाव, आमची स्नेहा तयार झालेली आहे आणि अतिशय सुंदर दिसते, इतकी सुंदर दिसते का विचाराच्या बाहेर.
ये कुछ ज्यादा ही नहीं कर दिया.
माझी पण माझी पण नजर लागेल तिला. आता तिला काला टीका लावावा लागेल. कुठं गेला काला टीका?
ब्रश.
ब्रश, ब्रश, काला टीका. आता ती आली का मी तिला असं काला टीका लावते का मस्कारा देऊ चोळून? मस्कारा मस्कारा, हो हो मस्कारा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आपण फोटोशूट करू.
मस्त.
हेअरस्टाईल बाकी आहे त्याच्या
खोटं बोलते, खोटं.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
चांगले केले मी मेकअप.
मस्त.
Two thousand years later.
मी काळी दिसते, माझा मेकअप कर पहिले. ओके, स्टार्टिंग बाय मेकअप दाखवली मी प्रोडक्ट्स.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
सो आता काय झालेलं, व्हिडिओ चालू नव्हता आणि तिने आम्ही खूप गप्पा मारल्या, आमचं लक्ष पण नव्हतं कॅमेऱ्याकडे आणि तिने
एक किस्सा पण सांगितला.
किस्सा पण सांगितलं.
हा जो ब्लेंडर आहे ना, हा घ्यायला मी पाणीपुरी खाऊन गेले होते. फेअरवेल पार्टीचा टाइम घेतलेला माझ्या फियांसे.
पॉम पॉम.
हे माझ्या ब्लेंडरला पंप का बोलते.
मी नाव पाडलं त्याचं पॉम पॉम. मला असं फील हो राहिलं की मी पार्लरमध्ये मेकअप करते. I was like your makeup.
तर मी तुम्हाला दाखवते फाउंडेशन लावलेली साईड आणि विदाऊट फाउंडेशन साईड. ही आहे फाउंडेशनची साईड, ही आहे विदाऊट फाउंडेशनची साईड. बघू शकता डिफरंट.
सिट्टी बजाती तू किसको देखकर? पेंट.
तू एक चुकीची व्यक्ती आहेस म्हणून तुझ्या कपाळावर एक चुकीचं चिन्ह.
मी चुकीची व्यक्ती आहे आणि तू
बरोबर. देखो मैं कितनी जाड़ी जाड़ी औरत हूँ, देख सकते हो आप.
और मैं कितनी पतली औरत हूँ, देख सकते
देखो
देख सकते हो आप मैं कितनी पतली औरत हूँ.
और देख सकते हो मैं कितनी जाड़ी हूँ, देखो कितना मेरा हाथ जाड़ा दिख रहा है.
और मेरा देखो कितना पतला. ब्लेंड करो.
बघू आपण तुझा माझा हात कोणाचा हात जाड आहे तुम्ही
कमेंटमध्ये सांगा कोणाचा जाड आहे आणि कोणाचा पतला आहे.
माझं जाड आहे,
पतला आहे.
कर.
डोळे में मत घुसा.
ब्लश
हमारे पास
ब्लश नाही आहे जास्त ब्लश, थोडा ब्लश, मीडियम ब्लश, जास्त
भाई साहब बस.
डार्क ना. Only English.
And the glass, glass the scotch, eyes full of tear, empty life.
बघ,
So blush एकदम छान लागलेला आहे, मला ते खूप आवडलं. अजून काय,
हिला हेवी मेकअप आवडतो, मला लाईट मेकअप आवडतो.
मला हेवी मेकअप असलं का म्हणजे माझा चेहरा खूप छान उठून दिसतो आणि मला आवडतो.
आणि माझा मला असा जरा नॉर्मल मेकअप आवड असला का मी ठीकठाक दिसते.
हे मॅच झालं मला साडीला ब्लश.
ठीक आहे, ओके.
ओके ओके,
और माझी साडी मतलब इसकी है, बट
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आई शॅडो लावून घे. नाही,
पहिले पावडर लाव, मग आयशॅडो लाव, यानी लाव, छान वाटेल. ये हो गया.
मेकअप थोड़ा ना करता है, इसके लिए उसका मेकअप करने के लिए मतलब सूट नहीं कर रहा है, मतलब सूट तो कर रहा है बट नहीं कर रहा, मतलब पिंपल बहुत मुश्किल है। क्यों यार करते
अगं माझा फेस जेव्हा मी लहान होते ना तेव्हा माझा फेस बघायला होता, फेस चिकन होता, एक पण पिंपल नव्हता माझ्या चेहऱ्यावर. तू तर बघितलं असेल मला फोटो पण. हम्म, जब तू अठरा साल की होगी ना तेरे को भी पिंपल होगा.
मला पण असंच वाटायचं, माझा चेहरा सुंदर झाला कारण मला एकदम मस्त क्लीन राहील, पण पूर्ण चेहरा भरला.
तुलाच नाही मला बनवायचं आवडत नाही.
चल निकाल.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
सो बाकीचा मेकअप तर तिने मला करून दिला, पण मला आयलायनर आणि लिपस्टिक लावायची होती, कारण की मी आयलायनर मला मला स्वतःच आवडतं माझं माझं लावायला, आणि लिपस्टिक पण मला माझी स्वतः स्वतःच आवडते लावायला, त्यामुळे मग मी स्वतःच लावते हे. सो बघा छान लागली ना, दोन शेड आहेत, तो पण लावून बघते कसं दिसतो. डुग्गू छान दिसतोय का ग दीदी? हम्म. आता आम्ही इथे रेडी होतोय, थोडं थोडं बाकी आमचं. अरे ये निकल के नहीं रही, अरे नाही.
हेअर अशीच ठेवता.
सो आम्ही कशा दिसतोय सांगा मला. हे बघा आम्ही झालेलो आहे तयार आणि हिने मला केलेलं आहे अतिशय असं सुंदर तयार मेकअप वगैरे तो पण खूप छान केला आहे. सो आता आम्ही बनवतो आहे रील्स. सो त्यामुळे हा व्लॉग
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
येथेच एंड करते. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
And bye.